Dhule Nandurbar स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषद मतदारसंघासाठी आज मंगळवारी सकाळी उत्साहात मतदानाला सुरुवात झाली. दुपारी 12 वाजेपर्यंत दोन्ही जिल्ह्यात एकूण 69.11% मतदान झाले होते. 437 पैकी 302 जणांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. Dhule नंदुरबार जिल्ह्यातील 10 मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्तात मतदानाची प्रक्रिया पार पडली. Dhule आणि नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील एकूण 437 मतदार भाजपचे उमेदवार अमरीशभाई पटेल आणि काँग्रेसचे अभिजित पाटील यांचे भवितव्य आज मतपेटीत बंद करत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपात प्रवेश केल्याने माजी मंत्री अमरीश पटेल यांनी आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याने ही पोटनिवडणूक आज होत आहे. भाजपातर्फे या जागेवर पुन्हा अमरीश पटेल यांनाच संधी दिली गेली आहे, तर काँग्रेसचे अभिजित पाटील हे महाआघाडीचे उमेदवार म्हणून नशीब आजमावत आहेत. कोरोना विषाणू साथीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या पहिल्याच निवडणुकीसाठी Dhule जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. मतदान केंद्रावर येणाऱ्या नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्यांसाठी मास्क, सॅनिटायझरची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच मतदान केंद्रात प्रवेश करण्यापूर्वी प्रत्येकाच्या शरीराचे तापमान सुद्धा मोजले जात आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. आज सकाळी 8 वाजेला मतदानाची प्रक्रिया सुरू झाली तरी सकाळी 10 नंतर खऱ्या अर्थाने मतदानाला उत्साहात सुरुवात झाली. Dhule जिल्ह्यातील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदांवर बहुतांश भाजपाचेच वर्चस्व आहे. त्यामुळे भाजपा उमेदवार अमरीश पटेल यांना विजयाचा दावेदार मानले जात आहे. तर नंदुरबारमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादीसह अपक्ष आणि शिवसेनेच्या सदस्यांची ताकद काँग्रेस उमेदवार अभिजित पाटील यांच्या पाठीशी उभी राहण्याची शक्यता आहे. दरम्यान आज सकाळी Dhule तहसीलदार कार्यालयात भारतीय जनता पक्षाच्या सर्व महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य एकत्रितपणे खासदार डॉ. सुभाष भामरे यांच्या नेतृत्वाखाली मतदान केंद्रावर पायी चालत आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्यासह महापौर चंद्रकांत सोनार, उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, स्थायी समिती सभापती सुनील बैसाणे, माजी सभापती नंदू सोनार, नगरसेवक प्रदीप करपे, जिल्हा परिषदेचे कृषी सभापती बापू खलाणे, जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव, जिल्हा परिषद सदस्य राम भदाणे, आशुतोष पाटील, नगरसेविका प्रतिभा चौधरी, नगरसेविका भारती माळी, मंगला पाटील, नगरसेवक देवेंद्र सोनार, जिल्हा परिषद संग्राम पाटील, पंचायत समिती सभापती विजय पाटील, बालकल्याण सभापती धरतीताई देवरे आदी उपस्थित होते.